जळगाव जिल्ह्यातील पारोळा नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट चे चंद्रकांत पाटील हे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. नगराध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारताच त्यांनी पुन्हा एकदा जनहिताचा निर्णय घेत नागरिकांची मने जिंकले आहेत. यापूर्वीच्या कार्यकाळात त्यांनी पारोळा नगरपालिका हद्दीत राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी अंत्यविधीसाठी लागणारे सरपण तसेच नवजात बाळांना आवश्यक किट मोफत देण्याचा उपक्रम सुरू केला होता. या निर्णयाचे संपूर्ण जिल्ह्यात कौतुक झाले होते आणि अनेक गोरगरिबांना दिलासा मिळाला होता. याच परंपरेत यंदाही त्यांनी पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेतला आहे. एक जानेवारीपासून गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गौरीवर तसेच तूप कापुराचा वापर करून अंत्यविधी मोफत करण्याचा निर्णय नगरपालिकेच्या माध्यमातून लागू केला जाणार असल्याची घोषणा नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली. या निर्णयामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांचा मोठा खर्च वाचणार असून त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनालाही हातभार लागणार आहे. माजी आमदार चिमणराव पाटील, आमदार अमोल पाटील तसेच शहरातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी व स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले आहे.
स्वच्छता या सगळ्या गोष्टी त्यांच्या अडचणी आम्ही समजून त्यांना उद्यापासून म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन सगळं नियोजन आम्ही शहरासाठी दिलेलं आहे. त्यात प्रामुख्याने आरोग्याच्या समस्या असतील, स्वच्छता असतील, पाणी पुरवठा असेल. पाणी पुरवठ्याचे जे झोन पंधरा दिवसाआड चालू आहे ते येणाऱ्या आठ दिवसात आठ ते दहा दिवसावर कसे आणता येतील याचं देखील नियोजन आमचं झालेलं आहे. एक आठ दहा दिवसात आम्ही पाणी पुरवठ्याचे झोन देखील आठ ते दहा दिवसावर करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे आणि नक्की आम्ही करू. त्यासोबत नियमित फवारण्या करण्याबाबत आम्ही सूचना केलेल्या आहेत. आरोग्यासंदर्भात नियमित स्वच्छता करण्याच्या सूचना देखील सगळ्या कर्मचाऱ्यांना केलेल्या आहे. आणि यासह नवीन आमची जी नवनिर्वाचित नगरसेवक मंडळी आलेली आहे त्यांच्या सगळ्यांच्या संमतीने एक दिलाने आम्ही दोन ऐतिहासिक निर्णय या पारोळा शहरासाठी या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यात एक नवजात शिशु, जन्मलेल्या नवजात शिशुला त्यांना एक बेबी किट आम्ही देणार आहेत. या ठिकाणी नोंदणी होणार आहे. ती नोंदणी त्यांनी मुदतीत केली, जन्मनोंदणी त्यांची मुदतीत केली तर त्या मुदतीत जन्मनोंदणी करणाऱ्या पालकांना त्या बेबीसाठी आम्ही बेबी किट सप्रेम भेट द्यायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे एक जानेवारी दोन हजार सोळापासून. आणि तसंच शहरातील जे अंत्यविधी होतात मृत व्यक्तींसाठी त्याच्यासाठी यापूर्वी आपण सरपण द्यायचो, मधल्या काळात तो सरपण देण्याचा कार्यक्रम थोडा खंडित झाला, परंतु आता पर्यावरण आणि प्रदूषण याचा विचार करून आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सामाजिक सलोखा आहे, ज्यावेळेस आपण अंत्यविधीला जातो एका टायमाला एखाद्या सामान्य व्यक्तीची अंत्यविधी त्या ठिकाणी सरपण वापरलं जातं त्याच्या आर्थिक परिस्थिती पाहता, आणि काही वेळेस मध्यमवर्गीय असेल, उच्चवर्गीय असेल, त्या ठिकाणी त्यांच्या त्या अंत्यविधीसाठी गौऱ्या, गावराणी तूप, कापूर वगैरे असं एकाच टायमाला ही जी विषमता दिसते ती कुठेतरी मनाला खंत होते. त्या विषमता ही सगळ्यांची दूर झाली पाहिजे आणि सगळे अंत्यविधी एका ठिकाणी एकासारखे झाले पाहिजे. हा उदात्त हेतू आम्ही सगळ्यांनी ठेवून ती विषमता दूर करण्याचा या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे की गोरगरीब असो, मध्यमवर्गीय असो किंवा जो कोणी मागेल, जे अंत्यविधीसाठी ज्याला आवश्यकता पडेल त्यांना आम्ही गोवरी, गावरानी तूप, कापूर आणि त्या ठिकाणी अंत्यविधीची स्वच्छता, अमरधामची स्वच्छता वगैरे करून रांगोळ्या वगैरे टाकून देणं प्रत्येक अंत्यविधीसाठी, हे सगळं नियोजन उद्या एक जानेवारी दोन हजारपासून सुरळीत केलेलं आहे. या सगळ्या उपक्रमाबद्दल आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. ही सगळी माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी यासाठी प्रसिद्धी द्यावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाला त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ठिकाणी अंत्यविधी झाल्यामुळे प्रत्येक ठिकाणी मनुष्यबळ देणं शक्य नाही, त्यामुळे आम्ही आमच्या आस्थापना विभाग विभागाला, जन्ममृत्यू विभागाला सूचना दिलेल्या आहेत की ज्या जन्म किंवा मृत्यूची नोंद आल्यानंतर त्यांना त्यांच्या मुदतीत दाखला दिला गेला पाहिजे. याबाबत कुठलीही कसूर आम्ही ऐकून घेणार नाही. त्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे की उद्यापासून जन्ममृत्यूची नोंद झाल्यानंतर त्यांच्या विविध मुदतीमध्ये त्यांना दाखले पुरवण्यात येतील.
धुळे महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने दुसरे बिनविरोध खाते उघडले आहे. प्रभाग क्रमांक सहा ब मधून भाजपाचे उमेदवार ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील यांचा विजय निश्चित झाला आहे. या प्रभागातील सर्व प्रतिस्पर्धी उमेदवारांचे अर्ज छाननी दरम्यान बाद झाले, त्यामुळे पाटील यांचा बिनविरोध विजयाचा मार्ग मोकळा झाला. या निवडणुकीतील भाजपाचे हे दुसरे बिनविरोध खाते ठरले आहे. यापूर्वीही एका प्रभागात भाजपाला बिनविरोध यश मिळाले. या विजयामुळे धुळे महापालिकेत भाजपाची पकड अधिक मजबूत होत आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रक्रियेत हा निकाल महत्त्वाचा मानला जात आहे. आगामी प्रभागातील निकालांकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
आजच्या दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये धुळे महानगरपालिकेतून आता जी निवडणूक झाली त्यासाठी माझ्या पत्नी प्रभाग क्रमांक सहा ब मधून फॉर्म भरला होता आणि त्या फॉर्मला ए बी फॉर्म भारतीय जनता पार्टीच्या पक्ष पक्षाने मला दिलेला होता आणि त्यामुळे माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ, आमदार अनुप भैया अग्रवाल, माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाषबाबा भामरे आणि जिल्हा अध्यक्ष आंपळकर साहेब यांच्या यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्या पत्नीवर आणि माझ्यावर मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवला आणि मला त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायला सांगितलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मला रामदादा भदाणे, धुळे ग्रामीणचे मा विद्यमान आमदार आणि माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या सर्वांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले. त्याच्यामुळे त्यांच्यामुळेच हा स विजय मी प्राप्त करू शकतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा आणि सर्व भारतीय जनता पार्टी सर्व टीमचा मी मोठ्या प्रमाणात त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. आणि याच्यानंतर तिघं उमेदवार मी चांगल्या मतांनी भरभरून निवडून आणेन भारतीय जनता पार्टीचे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि नमस्कार, जय श्रीराम.
तुमचा विजय कसं काय?
त्या ठिकाणी एकाच याच्यामध्ये ते मला सांगता येणार नाही, पूर्ण ते सगळ्या अधिकाऱ्यांना त्या गोष्टीची माहिती आहे, परंतु मला भगवंताच्या कृपेने, एकविरा मातेच्या कृपेने, साईबाबांच्या कृपेने माझा हा विजय प्राप्त झाला.